नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदीप जाधव, अभ्यास मंडळ पुणे या ठिकाणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025, जी की वर्णनात्मक परीक्षा पद्धती असणार आहे. यामधील निबंध लेखन हा अत्यंत महत्त्वाचा विषय आणि महत्त्वाचा घटक आहे, ज्याला 250 मार्क आहेत, म्हणजेच तुमचे GS 1 2 3 4 तितकंच त्याला नाही का वेटेज आहे. याच अनुषंगाने भाषा लिहावी नेटकी या उपक्रमामध्ये निबंध लेखन, भाषांतर आणि सारांश लेखन हे शिकवल्यानंतर आता पेरते व्हा या उपक्रमाची सुरुवात आपण करत आहोत. पेरते व्हा म्हणजे नेमकं काय आहे, तर तुम्ही आम्ही शेतकऱ्याचे मुलं आहोत. शेतकऱ्याला पेरणीसाठी जो सगळ्यात महत्त्वाचा संदेश देणारा जो कोणी असेल तर तो म्हणजे चातक आहे. चातकाने पेरते व्हा म्हणजेच पेरणीची चाहूल लागलेली असती आणि सगळ्या शिवारामध्ये तो एक आवाज देणारच असतो, तो म्हणजे पेरते व्हा. पेरते व्हा म्हणजे काय, तर शेतीची मशागत करून तुम्हाला पेरणी करायची आहे आणि पेरणीनंतर तुम्हाला पीक उगवणार आहे. तीच मशागत तुमच्या या निबंध लेखनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची आहे. आतापर्यंत तुम्ही निबंध लिखाण केलं नाही केलं याबद्दलच्या बरेच नाही का वाद अपवाद असतील, पण आता कसं लिहावं, साधारणतः 1200 शब्दांपर्यंत जायचं म्हणजे नेमकं काय करायचं, ती तयारी करायची म्हणजे नेमकी कशी करायची, याच्याबद्दल आपण चर्चा करूयात. तुमची जर नाही का तयारी असेल साधारणतः या विषयामध्ये मार्क घ्यायची, तर साधक बाधक चर्चा करूयात, कुठे चुकतं याच्यावर काम करूया आणि दिलेल्या सगळ्या घटकांवर एकदा काम केलं की तुम्हाला मार्क मिळवायला सोपं जाईल, असं सगळा नाही का हा रोडमॅप असेल. या मेंटरशिप प्रोग्राममध्ये, पेरते व्हा मेंटरशिप प्रोग्राममध्ये ऑनलाईन स्वरूपातली ही बॅच असणार आहे. त्याला फक्त 30च विद्यार्थी अपेक्षित आहेत, त्यापेक्षा जास्त विद्यार्थी नको, जेणेकरून माझं तुमच्यावर व्यक्तिगत लक्ष राहील. लक्ष याच्याकरता आहे की तुम्ही चुकता कुठे, तुमच्यासोबत कनेक्टिव्हिटी असणं खूप गरजेचं आहे आणि पेपर तपासल्यानंतर त्यावरचे रिमार्क, मार्क यावर आपण चर्चा करत राहू. काय कशा पद्धतीने पुढे जाता येईल हे सगळं नाही का याचा रोडमॅप असेल. यामध्ये साधारणतः 30 विद्यार्थी असतील, तुमच्यावर व्यक्तिगत लक्ष असेल. हा सगळा प्रोग्राम जो असणार आहे तो एक्झाम ओरिएंटेड असेल. तुमची जर व्यक्तिगत तयारी असेल तर या उपक्रमामध्ये तुम्ही निश्चित सहभागी व्हा. PDF स्वरूपात तुम्हाला पेपर पाठवायचे आणि त्यानंतर तुम्हाला वेळ देऊन तुमच्यासोबत चर्चा करायची आहे. पेपर तपासून व्यक्तिगत तुमच्यासोबत चर्चा झाल्यानंतर त्याचं मूल्यांकन करून तुम्हाला व्यवस्थित रिमार्क देऊन तुम्हाला त्यात सुधारण्याला वाव असणाऱ्या गोष्टी समजून सांगायच्या आहेत. हा सगळा उपक्रम फक्त मराठी विद्यार्थ्यांकरता असणार आहे. मराठीच्या विद्यार्थ्यांकरता जर ह्या तुम्ही जर उपयोग या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर आला असेल आणि यावेळेस जर तुम्ही राज्यसेवेची मुख्य परीक्षा देऊ इच्छित असाल तर निश्चितच तुम्ही या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. सगळ्यात जास्त मार्क कसे मिळवायचे याच्यावर नाही का सगळे मिळून आपण काम करूयात, कारण हा पॅटर्न, पहिला पेपर, पहिली परीक्षा, सगळं काही पहिलं असणार आहे. त्यामुळे पहिलं म्हणजे तुम्ही जी माझी बॅच असणार आहे ही पहिली बॅच असणार आहे, त्यामुळे तुम्हीही नाही का माझ्यासाठी पहिले असणार आहेत. हे सगळं पहिलं पहिलं जे असतं कारण ते प्रत्येकाच्या लक्षात असतं. त्यामुळे नाही का ज्यांना असं वाटतं की मला इथे मार्क घ्यायचे आहेत आणि कोणीतरी आपल्याला करून घेणारा हवंय, तर निश्चितच तुम्ही ह्या उपक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. हा उपक्रम या म्हणजे नोव्हेंबरच्या 30 तारखेपासून सुरू होईल आणि <clears throat> साधारणतः नाही का 8 पेपरचा एक शेड्यूल नाही का एक बनवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. नियमित काही गोष्टींचा टास्क असेल तोही तुम्हाला करायचा आहे, त्याबद्दलही चर्चा करूयात. हा उपक्रम येत्या 30 तारखेपासून सुरू होईल आणि पुढे तुम्हाला साधारणतः 7 ते 8 पेपरचा आपण प्लॅन करतोय आणि त्या प्लॅनमध्ये नेमकं तुम्ही कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करताय त्याच्यावरही काम करूयात.
हे सगळं उपक्रम आता अभ्यास मंडळाच्या प्लॅटफॉर्मवर सुरू होईल. धन्यवाद.